नमस्कार मित्रो हो मित्रो, आज मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर चला जाणून घेऊयात आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे येणारी पुढील अपडेट, पुढील नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. तर मित्रो, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत थोडक्यात संक्षिप्त आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे मुंबईकरांना यावर्षी सुद्धा मालमत्ता कर वाढ नाही. त्यानंतर मित्रो, दुसरा जो निर्णय आहे तो म्हणजे राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करणार, दोन लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार. तिसरा जो निर्णय आहे तो म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून पासष्ट वर्षावरील नागरिकांना लाभ देणार. चौथा जो निर्णय आहे तो म्हणजे राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगरोत्थान अभियान राबवणार, पायाभूत सुविधा बळकट करणार. त्यानंतरचा जो निर्णय आहे मंत्रिमंडळाचा तो म्हणजे उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देणार. त्यानंतरचा मित्रो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवणार, मध उद्योगाला बळकटी. त्यानंतरचा मित्रो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे पर्यटन प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट सफारी. त्यानंतरचा मित्रो निर्णय आहे तो म्हणजे बंजारा लमाण समाजाच्या तांड्याचा विकास करणार, मूलभूत सुविधा देणार. त्यानंतरचा निर्णय आहे शिर्डी विमानतळाचा अधिक विस्तार, नवीन इमारत उभारणी करण्यात येणार आहे. त्यानंतरचा निर्णय आहे धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार. त्यानंतरचा मित्र हो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते. त्यानंतरचा निर्णय आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पास सुधारित मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य, पतसंस्थांना मजबूत करणार. त्यानंतर मित्रो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे तो म्हणजे कोंढाणे लघु प्रकल्पाच्या कामास जादा खर्चास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे तो म्हणजे तिवरे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना करणार. त्यानंतरचा निर्णय आहे तो म्हणजे नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम. त्यानंतरचा निर्णय आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमणार. त्यानंतरचा निर्णय आहे कृषी विद्यापीठातील शिक्षकांच्या सेवानिवृत्तीचे वय आता साठ वर्ष.
त्यानंतरचा निर्णय आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकामाचे नवीन मंडळ कार्यालय स्थापन करण्यात येणार आहे. त्यानंतरचा निर्णय आहे गोसेवा आयोगासाठी सह आयुक्त पशुसंवर्धन पद. तर मित्रो, अशा प्रकारे आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात संक्षिप्त पाहिलेले आहेत. मित्रो, आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त माहितीसाठी पाठवायला विसरू नका. भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.